जय शिवराय मित्रांनो. राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष मोफत वीज देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु हा निर्णय घेतला असताना सुद्धा शेतकऱ्यांकडे थकीत असलेल्या वीज बिलांचं काय याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं क्लेरिफिकेशन देण्यात आलेलं नव्हतं. राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज सवलत योजनेच्या GR मध्ये सुद्धा याच्या संदर्भातील कुठल्याही प्रकारची तरतूद किंवा याच्या संदर्भातील कुठलाही उल्लेख दिसून आलेला नव्हता. आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यातील या शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रमावस्था निर्माण झालेली होती. विरोधकाच्या माध्यमातून याच्याविरुद्ध मोठ्या प्रमाणात रान उठवण्यात आलेलं होतं आणि या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती आता याचं नेमकं काय होणार हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता. आणि मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आता समोर आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये mofat vij yojana राबवण्यासाठी बळीराजा वीज सवलत योजना ही योजना लागू करण्यात आलेली आहे. ज्या योजनेच्या अंतर्गत 3 HP, 5 HP आणि 7.5 HPचे जे पंप आहेत अशा पंपांना पुढील 5 वर्ष अर्थात 2029 पर्यंत कुठल्याही प्रकारचं बिल आकारलं जाणार नाही. याच्या संदर्भातील GR निर्गमित करून ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याचबरोबर राज्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा विजेची उपलब्धता व्हावी, मोफत वीज मिळावी यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंतर्गत 8.5 लाख सोलर पंप हे येत्या काळामध्ये देण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना विजेची उपलब्धता ही दिवसाच व्हावी यासाठी जे काही कृषी फीडर आहेत या कृषी फीडरचं सोलरायझेशन करण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही अतिशय जलद गतीने राबवायला मंजुरी दिलेली आहे. याच्यामध्ये साधारणपणे 9,000 ते 16,000 मेगावॅट पर्यंत विजेची निर्मिती करून त्याला कृषी फीडरला सोलरायझेशन करण्याचा एक प्रकल्प शासनाच्या माध्यमातून हाती घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे सर्व होत असताना आता थकीत बिलं जर भरली नाही तर शेतकऱ्यांना नवीन वीज मिळेल का, वीज कापली जाईल का किंवा त्या शेतकऱ्यांचा जो थकीत बोजा आहे तो तसाच वाढत जाईल का, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला होता. आणि याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे, ज्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांची पूर्वीची जी वीज बिल आहेत ती वीज बिलं शून्य करून येणारं बिल निरंक दाखवण्यात येणार असल्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याच्याबद्दलची अधिकृत अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि येत्या काळातील जी काही शेतकऱ्यांना आता बिलं उपलब्ध करून दिली जातील ती बिलं निरंक म्हणून दाखवली जातील, अर्थात पाठीमागची जी काही थकीत वीज बिल असतील ती झिरो केली जातील आणि येणारं बिल हे निरंक दाखवलं जाईल, जेणेकरून शेतकऱ्यांवरती आता वीज बिलाचा कुठलाही बोजा असणार नाही. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा हा निर्णय घेतला जाऊन त्याच्या संदर्भातील GR निर्गमित केला जाईल किंवा याच्या संदर्भातील परिपत्रक काढून महावितरणच्या माध्यमातून ही वीज बिलं निरंक करून शेतकऱ्यांना दिली जातील. आशा करूयात लवकरात लवकर अशी निरंक असलेली वीज बिलं शेतकऱ्यांच्या हातामध्ये पडून हा एक मोठा असा आधार शेतकऱ्यांना मिळो. धन्यवाद.